कार्यकर्ते म्हणत होते ताई त्या पाण्याचं बघा इथे असं भाषण झालं की तुम्ही जर उलट मतदान केलं तर इथे पाणी जिंदापूरला मिळणार नाही तरी तिथे पंचवीस हजाराचा लीड आहे म्हणजे <laughs> ही खरंच म्हणजे ज्या पद्धतीने भाषणं केली गेली किंवा के लोकांना म्हणजे एक गोष्ट आपल्याला म्हणजे त्यांची चुकी त्यातून आपण पण बोध घेतला पाहिजे आता ती चाले म्हणून हवा नको जमिनीवर कारण आपली जबाबदारी जास्त वाढली त्यामुळे पुढचे चार महिने आपण सगळ्यांनी पूर्ण ताकदीने महाविकास आघाडीचा धर्म पाळून पूर्ण ताकदीने विधानसभेच्या कामाला लागण्याची गरज आहे त्यामुळे आता तीन चार दिवस गेला रामकृष्ण आर्याचा उद्यापासून कामाला लाग कारण बुथ कमिटी काम आणि दुष्काळाची अतिशय गंभीर परिस्थिती आहे आणि एक आंदोलन माझी विनंती काँग्रेस पक्षाला राहील काँग्रेस पक्षाचे तालुक्याची अध्यक्ष आहेत अण्णा माझी विनंती आपल्याला राहील की एकतर आपण खूप मदत केली याबद्दल तुमचे मनपूर्वक आभार पण त्याचबरोबर एकीकडे आपण गुलाल खेळतोय पण दुसरीकडे मी आपल्याला सहकार्य मागेन ना की मी काल दौंडला होते त्यानंतर इंदापूरला होते आज सकाळी बारामतीला होते तिन्ही तालुक्यातून एक मागणी मला सातत्याने आली की ताई दुधाच्या भावाबद्दल काहीतरी करा आम्हाला अशक्य आहे जगणं आम्हाला परवडत नाहीये काहीतरी मार्ग काढा शहरामध्ये दोन रुपयांनी दूध वाढलंय म्हणून काल खडक वासलेत आणि पुण्यातले लोक मला सांगत होते दुधाचा भाव कमी करा आणि ग्रामीण भागात दोन रुपये कमी झालाय मला हा हिशोबच कळत नाही की शहरामध्ये दूध रोज वाढतंय ग्रामीण भागात शेतकऱ्याला कमी होत आहे मग मधले पन्नासचे रुपये आता पंचावन्न झाले मग हे पैसे जात आहेत कुठे सगळे या सगळ्या गोष्टी साठी आपण मला असं वाटतं मी कालच महाराष्ट्राच्या सरकारला पुन्हा एकदा म्हणजे धावं किंवा अकरावं पत्र असेल पण जर पुढच्या आठ दहा दिवसात जर मला वाटतं संजय आपण ता जिल्ह्याच्या अध्यक्षात जर काँग्रेसला मान्य असेल आम आदमी पक्षाचे सगळे सहकारी दिसत आहेत सगळे इथे बसलेले तर तुम्हाला सगळ्यांना मान्य असेल ते आठ दहा दिवसाचा कालावधी सरकारला देऊ नाही जर आपल्याला निधी मिळाला तर ताकतीने रस्त्यावर उतरून आज दुधाला भाव जोपर्यंत मिळत नाही त्या कामाला आपल्याला लागावं लागेल म्हणजे एका बाजूला इलेक्शनचं काम विधानसभेच्या आणि एका बाजूला चारा छावण्या तुम्ही बघताय चारा छावण्या टँकर वेळ टँकर वेळेवर येत नाही चारा डेपो मागितला तर मिळत नाही सगळी परिस्थिती म्हणजे मला यायलाही उशीर याच्याच मुळे झाला एकतर म्हणजे मला तर वाटतं मी पहिल्यांदाच इलेक्शन लढले का असं वाटतंय एवढा गुलाल आयुष्यात कधीच खेळले नाही जेवढा चार दिवस खेळते काल तर साडे तीन तास उशीर झाला रात्री मी साडे नऊ दहा ला पोहोचले इंदापूरला सहा ला पोचायच तर रात्री काल दोन वाजले घरी जाईल आणि रस्त्यावर इंदापूरला पाऊस होता तरी कार्यकर्ते भिजत होते जे एवढा म्हणजे ह्या इलेक्शन मध्ये काय झालंय हेच समजेना आम्हाला हा

जानाई शिरसाई आणि पुरंदर उपसा योजना नियोजन आपण आता वेगळ्या पद्धतीने करणार आहोत दर महिन्याला माननीय आमदार आणि मी हा प्रत्येक रोटेशनचा फॉलोअप आम्ही दोघं दर महिन्याला घेणार आहोत त्याच्याशिवाय काय मार्ग नाही काय होतं इथून सांगतात खडक असल्यातून पाणी सोडलंय मग इथून दुसरा अधिकारी म्हणतो अ त्यांनी सोडलं नाही म्हणून आम्ही दिलं नाही त्याला फोन केला की तो म्हणतो अहो मी पाणी सोडलंय पण हे देत नाही याचा सब नाही चालेगा पूर्ण योजना एक कुणाच्या तरी जबाबदारीच्या चांगलं झाले तरी तोच जबाबदार अधिकारी आणि नाही झाले तरी तोच जबाबदार आपले सगळे सहकारी बिचारे इकडे आणि जो पैसे भरतो त्याला पाणी मिळत नाही आणि चेहरा बघून पाणी दिलं हे सब नाही चालेगा हे सगळं आता वेगवेगळ्या पद्धतीने चाललेलं हे होणार नाही आता चालून घेणार नाही आणि खपवून तर घेणारच नाही त्याच्यामुळे तुम्ही बिलकुल चिंता करू नका या दोन्ही पाण्याच्या स्कीम त्या उत्तम पद्धतीने चालल्याच आहेत करोड रुपये खर्च करून या स्कीम केलेल्या आणि चालवायची जबाबदारी ही सरकारवर आहे सरकार हो हे काय काम करतंय आपल्याला माहिती नाही पण सकाळी मी बारामतीत होते तेव्हा रोहित भाषण करत होता आणि रोहित भाषण करता करता असं म्हणाला की आता हे सरकार काय फार दिवस नाही ऑक्टोबरमध्ये इलेक्शन आहे चार महिन्यातच सरकार आहे हे त्याच्यामुळे फार काही चिंता करू नका ऑक्टोबर पासून आपलंच राज्य येणार आहे मी त्याला म्हटलं असं पण ही गोष्ट खरी आहे की ज्या पद्धतीने लोकांनी आपल्याला या इलेक्शनला साथ दिली आहे तर अगदी तोंडात आलेला घात तो आहे आपल्या दोनशे तीस सीट आल्या आहेत त्यांच्या काय भार आलेल्या नाही आहेत आणि आज खरं खोटं देवालाच ठाऊक बाई आता एक कार्यकर्ता मला सांगत होता आता अशी बातमी आली आहे खरं खोटं मला माहिती नाही मी काय दिल्लीत नव्हते पण त्यांचं म्हणणं आहे ते आर एस एसनी काहीतरी निर्णय घेतलाय की त्यांना नेतृत्व बदल हवंय असं मी नाही म्हणते असं काहीतरी त्या फोनवर आलंय आता खरी खोटी बातमी आपल्याला माहिती नाही आमचं म्हणणं आहे बदल करायचा आहे नाही करायचं आहे ते काय तरी करा पण प्रशासनाला सुरुवात करा जर तुम्हाला बसायचं नसेल आणि झेपत नसेल तर आमचं तयारी आहे काय प्रॉब्लेम आहे कारण का सरकार अतिशय उत्तम पद्धतीने केंद्रात किंवा के राज्यात आता मला सांगा सरसकट कर्जमाफी ही आपल्याच काळात काँग्रेस राष्ट्रवादीच्याच काळात झाली की नाही सरसकट झाली होती सगळ्यांची दुधाला भाव इथे अतिवृष्टी झाली की दुसऱ्या दिवशी दिल्लीवरनं लोक यायचे की नाही आपल्याकडे दुधाला भाव कधी कमी पडू दिला का कधी खांद्याची निर्यात कधी तरी आपण बंद केली होती का बसला की नाही फटका रामकृष्ण हरी पण खरंच आहे खूप गंभीर विषय लोकांमध्ये प्रचंड अस्वस्थता अहो मी परवा अखिलेश यादवांना भेटले म्हणलं जेवढे खासदार महाराष्ट्रात आहे तेवढे तुझे एकट्याचे ते खासदार निवडून आले चाळीस खासदार निवडून आणले त्या बाबाने एकेचाळीस आपण अठ्ठेचाळीस खासदार राज्यात आहोत तुम्ही विचार करा एकेचाळीस खासदार त्यांनी निवडून आणले फिफ्टी पर्सेंटहून जास्त उत्तर प्रदेशमध्ये आणि सगळे म्हणायचे ऐंशीवर एशी दगड उभा केला तरी येतील युपी मध्ये त्याला म्हणलं कसं काय तू म्हणलं मी तुला सांगत होते मागच्या इंडिया मिटीमध्ये म्हणलं हो बाबा तू सांगत होतास पण हवा अशी वाटत होती आम्हाला वाटेल नाही तुला मनातून वाटत असेल पण तुम्ही विचार करा एक्केचाळीस खासदार असा माहोल असताना निवडून येणं ही खूप मोठी गोष्ट आहे उत्तर प्रदेश मध्ये अहो अयोध्या पण हरले शेदारची बघा तुम्ही खूप आपल्याला एक, आप एक पक्ष म्हणून आत्मचिंतन करायचंय की लोकांना काय चालत आणि लोकांना कधीही ग्राय ठरू नका तुम्हाला जर वाटलं हे आमचंच आहे लोक जावा घरी त्याच्यामुळे कधीही या एका मतामध्ये तुमच्या केवढी मोठी ताकद आहे या देशाला दाखवते तुम्ही पैसा भीती सत्ता जे काय घरफोड पक्ष या देशातल्या मायबाप जनतेनी हे सगळं नाकारलंय कारण का हा एक सुसंस्कृत राज्य नाही हा देश सुसंस्कृत लोकांचा आहे आणि आपल्या सगळ्या भारतीय लोकांना आपल्या संस्कृतीचा मान सन्मान आहे त्यामुळे आज देशामध्ये जे चित्र झालेलं आहे हे आपल्यासाठी खूप आशादायी लोकांना असं वाटायचं अभी कुछ नाही होगा काय होईल काय होईल तुम्ही बघताय ज्या राज्यांबद्दल मी तुम्हाला एक आदर्श मतदारसंघ म्हणून तुम्हाला सांगत होते त्या आदर्श मतदारसंघात काय झालं किती वेळा मी त्यांच्याबद्दल प्रत्येक भाषणात बोलले की आदर्श शिक्षक आदर्श आई आदर्श माता बघितली होती पण आदर्श घोटाळा पाहिला नव्हता बाबा पण ह्या राज्यांनी आदर्श ला दाखवलं ना की नाही का करायचं ते त्यामुळे ह्या लोकांमध्ये प्रचंड ताकद आहे आणि मतदान लांबून बघत असतो आम्ही इथून भाषण करत असतो तर सगळे त्याचे डोळे आपल्याला असतात आपल्याला वाटत असतं ऐकतायत ऐकतायत इस देश में नहीं नाही आज तुम्ही दहा लाख म्हणा पंधरा लाख अकाउंट मध्ये टाका लोक म्हणतील बघ दाखवते इलेक्शन बरोबर त्यामुळे आपण आपण व्यासपीठावर बसलेल्या प्रत्येक माणसासाठी आहे की आपण आपला आनंद जरूर साजरा करूया पण त्यांनी केलेल्या चुकेतून बोध घेऊया की काय चुकलं त्यांचं आणि पुन्हा पुन्हा मी सांगते की तीस खासदार निवडून आले म्हणून कृपा करून हवेत जाऊ नका अरे ती साली म्हणजे आमचे दोनशे आमदारच आले आपल्याला पुढचे चार महिने अतिशय सतर्क राहावं लागेल आपण सगळेच म्हणजे महाविकास आघाडी पूर्ण ताकदीने एकत्रपणे लढणार आहे कालच परवाच्या दिवशी आम्ही दिल्लीला इंडिया मिटिंगला गेलो होतो तेव्हा माननीय सोनियाजी उद्धवजी नव्हते पण संजय राऊत साहेब होते या सगळ्यांची चर्चा झालेली आणि पुढच्या एक आठ दहा पंधरा दिवसामध्ये आपण एका बाजूनी आपण सगळ्या दुष्काळाच्या कामाला लागायचं आहे आणि एका बाजूनी महाविकास आघाडीच्या ऑक्टोबरच्या इलेक्शनला आपण सगळ्यांनी कामाला लागायचं आहे आज आपण गेल्या महिन्या दीड महिना तीन महिने मोठ्या वेगळ्या संघर्षातून आपण सगळ्यांनी जी साथ दिली मला आता चिठ्ठी आली आहे निर्भय बनो टीमचं आभार माना निर्भय बनो काय दिवस आलेत बघा मला निर्भय बनो टीमचा आभार मानावा लागत आहे आता सब निर्भय बन गे आता बनो कसलं राहिले आता लोकांनी निर्भय आहे हे त्यांच्या मतामधून दाखवलेलं आहे तुम्हाला एक गोष्ट सांगून मी तालुका सांगणार नाही माझे बंधू श्रीनिवास पवार आणि मी परवाच्या दिवशी मतदानाच्या दिवशी एकत्र होतो सगळ्यांनाच धाकधूक होती कारण काय टी व्ही वाले दोन म्हणायचे येणार तीन म्हणायचे नाही येणार आमदारांचं एक वेगळंच गणित असते ते आमदार रोज मला सांगायचे असं आहे असं असेल कशावर कशावर पण <laughs> झेंडे मामांचं मी मानलं पाहिजे मला अजून आठवतं मी मगाशी जयदीपला सांगितलंय गाडीची कथा बारामतीतून येताना आम्ही नाजऱ्यातून कुठून येत होतो देव जाणे नाजऱ्यातून मी आणि झेंडे मामा गाडीत होतो आणि आम्ही येत होतो आणि मी त्यांना म्हणलं काय तुम्हाला वाटतो कसं होईल समोर कोण हे कोण म्हणजे कॅन्डिडेट ठरायच्या आधी ते म्हणले कोणीही तुमच्या विरोधात कॅन्डिडेट असू दे बाहेरचा असला तर इतक्या मतांनी येणार आणि घरात असला तर इतक्या मतांनी येणार काय बोलताय आहे झेंडे कशावर ना ते बोलले माझ्यावर विश्वास ठेवा म्हण माझी खूप इच्छा आहे विश्वास ठेवायची पण मला जरा ओव्हर कॉन्फिडन्स वाटत म्हणलं अहो लोकांना भेटतो म्हणलं अग लोकांना भेटते ते म्हणले विश्वास ठेवा तुम्हाला आणि तुम्हाला एक तालुका सगळ्यात जास्त मग कोणीही लढलं तरी मताधिक्य देईल म्हणजे बारामती ह्या एकटा माणूस म्हणत होता बाकी सगळे म्हणायचे बारामती घासून चालेल पन्नास ते पुढे जातील दहा वीस सगळे हिशोब करून करून सगळे थकले पण झेंडे मामा हा एकच माणूस आहे ज्यांनी मला सातत्याने सांगितलं की तुम्हाला बारामतीला लिहिले कुठल्या भरोश्या ते बोलत होते देव जाणे मी गाडीत आता पुन्हा त्यांना विचारलं तर म्हणले मी असं गाडी घेऊन जायचो फिरायचो टपरीवर बसायचो आणि विचारायचो काय रे कुणाला मतदान करतो असं तसं तसं त्या गप्पा गप्पातून त्यांनी स्वतःचा प्रायव्हेट सर्वे केला <laughs> पण एक खरंच ते मला म्हणले होते आणि खूप एक वेगळं वातावरण राज्यात होतं देशात होतं आणि आपला एक समज असतो की पैसे आणि सत्ता यांनी मतं मिळतात मला एका गोष्टीचा अभिमान आहे पन्नास खोकेमुळे महाराष्ट्राची खूप बदनामी झाली पण ह्या राज्यातला सर्वसामान्य मायबाप जनता ही विकली जात नाही कोणीही कितीही पैसे खर्च करू दे ती टिकाव नाही आहे त्यामुळे पन्नास खोक्यांनी आपली बदनामी झाली असेल ती बदनामी ह्या तुमच्यासारख्या मायबाप जनतेनी भरून काढली आहे की महाराष्ट्र हा एक स्वाभिमानी पक्ष आहे तो कधीही कुणासमोर झुकलाय ना कधीही झुकणार आहे आणि मला आणि एका गोष्टीचा अभिमान वाटतो की आदरणीय पवारसाहेबांना ह्या वयात जी तुम्ही सगळ्यांनी साथ दिली तर आज मी हिंमत करून त्यांचं वय म्हणते कारण <laughs> <laughs> का काई काई पर लाग लाग, ते व्यासपीठावर नाहीये कारण का व्यय त्यांचं वय काढलं की घरी जाऊन ते लेफ्ट राईट करतात माझं वय कशाला करतय <laughs> तुम्ही स्वतःच बघा तुम्ही कारण का त्यांना म्हणजे त्या वयावर त्यांना काही विश्वासच नाहीये काय मला काही कळत नाही त्यांच्या वयाचं गणित पण परवा सगळा रिझन्ट लागला आणि आठवी बीडची सीट लागली त्याच्यानंतर तुम्हाला माहितीये मध्ये काय काय झालं त्याच्यानंतर रात्री सगळे शांत बसल्यावर मी त्यांना एकच प्रश्न विचारला म्हणलं तुमच्या आईने तुम्हाला काय खायला घातलं हो। <laughs> माझ्याकडे बघताय तसं काय प्रश्न विचारतेस तू म्हणलं तुम्ही सगळी भावंड बाई मी सांगते ना ही लढाई मी जी लढले ही तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने म्हणजे मी जेव्हा जेव्हा तुमच्या चेहऱ्याकडे बघायचे तर मला असं वाटायचं की हे जर इतक्या ताकदीने लढू शकतात तर मला काय आहे लढण्यासाठी तुम्ही जी साथ या काळामध्ये दिली ही मी आयुष्यभर विसरणार नाही हे फक्त इलेक्शनचं यश म्हणून नाही पण नाती कशी जपायची आणि एखादा विचार कसा जपायचा हे कुणाकर शिकावं तर तुमच्या सारख्या खरंच विचारवंतांकडून त्याच्यामुळे तमाम पुरंदरवासीय काँग्रेस पक्ष आम आदमी पक्ष शिवसेना या आणि सगळ्या मित्र पक्षांच्या समोर मी नतमस्तक होते आणि आपल्या सगळ्यांना ग्वाही देते की आपल्या पाण्याचा प्रश्न असेल आपल्या दुधाचा भावाचा प्रश्न असेल आणि पुरंदरचा सर्वांगीण विकास आम्ही सगळे म्हणून त्याच्यात सातत्य ठेवून विरोधात असलो किंवा सत्तेत असलो तरी त्याच वेगाने करू याबद्दल आम्ही कटिबद्ध आहोत आज आल्यानंतर अतिशय प्रेमाने आपण सगळ्यांनी जे माझं स्वागत केलं मी गुलाल खेळून फार दिवस झाले पण आज काय सुटका नव्हती यांच्याकडून त्याच्यामुळे त्यांनी जे धरलं ते फक्त मला वाटतं आमदार साहेब वाचले आज त्याच्यामुळे ते आज वाचले आहेत पण आता आधी जात आले त्यांच्या ऑलरेडी झालेला आहे गुलाल गुलालाचा डोस झालेला आहे पण खूप आनंदी वातावरण एकीकडे असताना दुष्काळाची परिस्थिती विसरू नये माझी सगळ्या सहकारी पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की जल्लोष करण्यापेक्षा आपण आनंदला तर मला वाटतं जास्ती चांगली सेवा आणि जास्त चांगला आनंद आज सगळ्यांना मिळेल आज पुन्हा एकदा आपण आल्यानंतर अतिशय प्रेमाने स्वागत केलं याबद्दल मनपूर्वक आभार मानते हा आणखीन एक छोटी सूचना करून माझं भाषण संपवते की व्यासपीठावर सगळ्या सहकाऱ्यांना नेत्यांना मी विनंती करेन की बुथमधल्या प्रचंड सगळ्याच पक्षाच्या बूथमधल्या कार्यकर्त्यांचा एक चांगला गेट टुगेदर वार बघून घ्या બરોબર ના આભા एकादशीला ठेवतो म्हणताय कोणीच येणार नाही बाबा आबा सांगा तुम्ही ठरवा बाबा मंगळवार वेंगे सोमवार नको मंगळवार नको शनिवार नको बरोबर मग तुम्ही हा नाही नाही आपल्याला का आता एकच लक्ष विधानसभा त्याच्यामुळे आता पुढचे चार महिने नवऱ्या मुलांना सांगितलंय की आता लोकसभेसाठी जरा घरातून सुट्टी दिली होती आता विधानसभा होईस जरा चार महिने सुट्टी आता हे आपलं आमदार साहेबांची जी, जी इच्छा आहे ना पण ती आता बघूया आर एस एस कदाचित काहीतरी सेटिंग दिसत तुमच्या मनात जे आहे तेच आर एस एसच्या मनात आहे त्याच्यामुळे आता जो बदल व्हायचा बघूया काय होतं पुढच्या आठवड्यात आपण आता थोडं वेट अँड वॉच च्या भूमिकेत आहोत आपल्याला काय आतपणा करायचं नाही लोकांनी एक विश्वासाने आपल्याला एक नंबर दिलाय हे फोड ते फोड घर फोड पक्ष फोड असल्या भानगडी आपण काही करू <laughs> <laughs> एक मी तुम्हाला अतिशय प्रांजळपणे सांगते की मगाशी मला हा प्रश्न कोणीतरी विचारला मी सांगितलं या देशामध्ये टॅलेंटची कमतरता नाही या देशामध्ये खूप टॅलेंटेड लोक आहेत आणि त्याच्यामुळे आज आपण आणि दुसरी एक गोष्ट जी मी थोडासा माझ्या कामाच्या पद्धतीत बदल करणार आहे दर सोमवारी आपण त्याला भेटतोच सर गला, हा निसर्गाला हा विषय थोडासा संजय आपल्याला आवडणार नाहीये पण तरी मी हिंमत करून बोलणार आहे समोर की आपण आला तुम्हाला छा पहिला दिला जाईल पण तुमच्या बरोबरीनी पुरंदर मधला कुठलाही कुठल्याही पक्षाचा महाम आम असेल राष्ट्रवादी असेल किंवा काँग्रेसचा असेल तो जर कमिटी कमिटीवाला आला आपलं काम हा आणि असं कसं होईल आपले आहेत ना सगळे <laughs> तर समजा संजय जगताप आले आणि काँग्रेस पक्षाचा बुथ कमिटीचा माणूस आला <laughs> दोघही एकत्र आले तर संजय जगतापांना चहा पहिला दिला जाईल पण काँग्रेसच्या बुथ कमिटीचा काम पहिलं केलं जाईल हा <laughs> एक नवीन आपण रूल करणार की आमदारांचा म्हणजे जिल्हा परिषद अध्यक्ष सगळ्यांचा मान सन्मान होईल पण त्यांना चहा आधी आणि यांचं काम आधी आणि माझी जेणेमा आपल्याला विनंती आहे की आज नंतर जेव्हा जेव्हा तुम्ही पैसे निधी टाकता गावांमध्ये तेव्हा बुथ कमिटीशी या अध्यक्षाची आणि सगळ्या मित्र पक्षांचाही मान सन्मान करून निर्णय झाला पाहिजे जो आपण शब्द दिला होता आणि दर तीन महिन्यांनी तालुका लेवलला महाविकास आघाडीची आणि आम आदमी म्हणजे इंडिया अलायन्सची मीटिंग दर तीन महिन्यांनी एक झाली पाहिजे आपण हा शब्द आधी दिला त्यामुळे तालुका एक काठी भेटी काय दरवेळी काय अजेंडा असेल असंच नाही पण दर तीन महिन्यांनी आपण सगळ्यांनी भेटलं पाहिजे तुमची काही कामं असतील याच्यासाठी पुरंदरला म्हणजे सासवडला एखाद्या वेळेस घ्या एखाद्या वेळेस जेजुरीला घ्या पण दर तीन महिन्यांनी एक इंडिया अलायन्सची मिटिंग तालुक्यात झालीच पाहिजे त्याच्यात जर काही कमी जास्त काय झालं असेल कुणाकडून किंवा एखादं काम राहिलं असेल ते सगळं केलं जाईल आणि जेवढा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मान सन्मान होईल त्याच्यापेक्षा जास्त मित्र पक्षाच्या बाबतीत आम्ही जर मागे कमी पडलो असू ते सगळं भरून काढण्यासाठी ही पाच वर्ष आहेत त्यामुळे तुम्ही जे सहकार्य आम्हाला दिलंय कधी बसून सोमवारी प्रत्येक सोमवार आधीच निसर्ग आहे तसंच राहील आपलं ठरलेलं सोमवारी सोमवारी तो दिवस बदलणार नाही फक्त ज्येष्ठ नागरिकांना पहिलं ना आणि त्याच्यानंतर भूथवाला एक मिनिट तुम्ही आता सांगितलं आमदारकीची निवडणूक त्याच्यानंतर काय काय निवडणूक आहेत सहकारातले आहेत सोसायटीचे आहेत नगरपालिकेचे आहेत महापालिकेचे आहेत ग्रामपंचायतीचे आहेत जिल्हा परिषद पंचायत समितीचे आहेत याच्यात सुद्धा संपूर्ण ताकद महाविकास आघाडीच्या माध्यमातून तुमच्याकडून तुमच्याकडून दोन राहिले बँक राहिली कारखाना दूध संघ दूध संघ प्रत्येक तालुक्यात आहे पुरंदर साठी हे बारामती लोकसभा मतदारसंघ आणि शिरूर सगळीकडे कोणावर ही नवीन सूचना आली महत्वाची सूचना अच्छा चांगली सूचना आहे अध्यक्षांच्या कानावर घाली जाईल शिक्षण संस्थेच्या पुणे जिल्हा शिक्षण मंडळ पुणे जिल्हा शिक्षण मंडळ ठीक आहे आता एका वेळीच एक एक आता तुम्ही सगळंच ताट नको धीरे धीरे